हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त आणि मजेतच ना? मी अश्विनी तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अशी सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी पफ स्लीव जी आहे त्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी टू फोल्डेड आहे जो कपडा तो मी घेतलेला आहे. तुम्हालाही कपडा घ्यायचा आहे, जास्तीत जास्त लांबी असेल तेवढं तुमचा त्याचा प्लेट्स किंवा पफ होणार आहे. तर बघा, मी जो कपडा घेतलेला आहे तो मी डबल फोल्डेड घेतलेला आहे आणि त्याची जी लांबी आहे ती बघा मी किती घेतलेली आहे. तर बघा, 17 इंचाची मी जी आहे ही घेतलेली आहे. डबल फोल्ड 17 इंच म्हणजे ही 34 इंचाचं एक लांब मी इथं बाहीसाठी कापड घेतलेलं आहे. तर बघा, इथं आता इथून पुढं आपण कट करताना कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एकदम डिटेल्समध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये या बाहीचं कटिंग कसं करायचं हे तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर पहा, इथं मी 9 इंचाची, 9 ते 9.5 इंचाची बाही आहे ती तयार करणार आहे. तर याचं मेन फॅब्रिक आहे ते मी 7 इंचाचं घेतलेलं आहे आणि तिथून खाली आपल्याला काठही येणार आहे. तर बघा, हा काठसुद्धा मी जो आहे तो पुढं 4.5 इंचाचा घेतलेला आहे. जर तुम्हाला वरचा जेवढं तुम्हाला बाही करायची आहे तर त्याचे 2 पार्ट करायचे आहेत. तर बघा, इथं मी काठ 4.5 इंचाचा घेतलेला आहे आणि जे कापड आहे वरच्या साईडचं ते 7 इंचाचं घेतलेलं आहे. ते शिवून वगैरे आपलं 9 9.5 इंचाचं तयार होणार आहे. तर ते कसं शिवायचं तर चला तुम्हाला मी आता दाखवते. तर बघा, इथं मी 11 इंचाची आपली 9 इंच हवे ना, तर 11 11.5 इंचाची आपल्याला हे घ्यायचं आहे बाहीचं कटिंग करून आणि ते मी मधून बघा हे अशा पद्धतीने कट केलेलं आहे. कापड कमी पडत होतं सो मी खाली जॉईंट दिलेलं आहे, त्याकडे तुम्ही इग्नोर करा. तर बघा, हे मी तुम्हाला दाखवते, बरोबर 11 इंचाचं म्हणजे शिलाई सकट शिलाईला पकडून आपण इथं 11 इंचाचं घेतलेलं आहे. शिलाई सोडून तुम्ही बघा इथं कशा पद्धतीने मी घेतले 11 इंचाचं इथे मी कापड घेतलेलं आहे. जेवढी तुमची उंची असेल बाहीची त्यामध्ये तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी तुम्हाला दाखवते, या मेन फॅब्रिकचा वरचा पार्ट आहे. जर तुम्ही वरचा पार्ट जो आहे तो 6 इंचाचा रेडी ठेवणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. का तर नंतर ही चुन्या वगैरे पाडल्यानंतर, प्लेट्स पाडल्यानंतर या बाहीचा आकार असा जरासा तिरका वगैरे होतो आणि त्यामध्ये ते कटिंगमध्ये जाणार असतं. त्यामुळे तुम्ही जेवढा वरचा पार्ट घेणार, जेवढा अस्तरचं घेतले त्यापेक्षा 2 इंच तुम्ही इथं एक्स्ट्रा आपलं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे. तर बघा, हे मी 6चं घेतले होतं, मेन फॅब्रिक आहे ते 8चं घेतलं होतं, सॉरी अस्तर आहे ते 8चं घेतलं, 7चं घेतलं होतं आणि हे सुद्धा मी 7चंच घेतलेलं आहे, कारण आपल्याला शिलाईमध्ये जाणार आहे. तुम्ही इथं 8 इंचाचं सुद्धा घेऊ शकता. चला तर मग इथं आता आपण तुम्हाला दाखवते मी इथं प्लेट्ससाठी मी मार्किंग करून घेते आहे. बघा 2-2 इंचावरती सेंटरपासून मला इथं जेवढ्या आपल्याला प्लेट्स हव्यात त्या हिशोबानं आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे 2-2 इंचावरती. अगदी केअरफुली तुम्हाला इथं मार्किंग देऊन घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा इथं मी मार्किंग घेतलं आहे. तर ह्या मार्किंग करत असताना तुम्हाला पुढं समोरच्या साईडला जेवढा कपडा आहे तो किती राहतो हे बघून तुम्हाला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा खालच्या साईडला सुद्धा मी तसंच 2 सेंटरपासून पुढे 2-2 इंचावरती आपल्याला प्लेटसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी कशा पद्धतीनं करते ते. अशा पद्धतीने मी इथं 2-2 इंचावरती सर्व प्लेट्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर याचा जो सेंटर आहे तिथं आपण नॉच देऊन घ्यायचा आहे. बघा नॉच देऊन घ्या किंवा इथं तुम्ही मार्किंगसुद्धा करून घेऊ शकता. सेंटरला मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे दोन्ही साईडला, खालच्या आणि वरच्या. आणि जिथं आपण 2-2 इंचाचं जे मार्किंग केलं होतं ना तिथं आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे, असे छोटे छोटे आहेत ते कट आपल्याला देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला प्लेट्स देण्यासाठी अगदी सोपं जाणार आहे. तर बघा ते कट देत असताना तुम्हाला खालच्या साईडचा कपडाही त्यामध्ये आला पाहिजे, त्यालाही कट पडला पाहिजे, अशा पद्धतीनेच तुम्हाला हे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचं प्लेट्स देण्याचं काम आहे ते सोपं होणार आहे यासाठी. तर बघा इथं मी आता वरच्या साईडला घेतलेला आहे, अशाच पद्धतीनं मी खालच्या साईडला सुद्धा इथं कट देऊन घेणार आहे. तर बघा 1 2 3 4 आणि पुढे 1 5 असं मी इथं नॉचेस देऊन घेतलेले आहेत. आणि जे मेन अस्तरचं फॅब्रिक आहे त्यालासुद्धा मी खालच्या साईडला इथं नॉच देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघून घ्या. आता हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि इथं कशा प्लेट्स पाडायच्या आहेत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण त्याआधी मी इथं बघा आपण जे काठाचं जे कापड घेतलं होतं त्यालासुद्धा मी खालच्या आणि वरच्या दोन्ही साईडनं छोटे छोटे कट देणार आहे सेंटरला, म्हणजे नंतर स्लीव जॉईन करताना आपल्याला व्यवस्थित सेंटर टू सेंटर जॉईन करून घेऊ शकतो आपण. यासाठी बघा इथं मी अस्तरलासुद्धा खालच्या साईडचं जे अस्तर आहे ते काटाला आपण लावणार आहे त्यालासुद्धा मी इथं छोटे नॉचेस देऊन घेतलेले आहेत किंवा छोटे कट आहेत ते देऊन घेतलेले आहेत, ठीक आहे. आता त्यानंतर बघा इथं तुम्हाला मी कशा पद्धतीनं प्लेट्स पाडायचे हे दाखवते. तर बघा केअरफुली बघा तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी प्लेट्स कसं पाडायचं हे अगदी सोप्या पद्धतीनं शेअर केलेलं आहे. तर पहा इथं मी बघा प्रत्येक प्लेट्स जिथं आपण कट केलेला आहे तो आपण सेंटरला असा आणून घ्यायचा आहे आणि हे आपण खालच्या साईडची प्लेट्स आहे त्या पाडून घेतोय. बघा बघा तुम्ही केअरफुली मी कशा पद्धतीनं करते ते.
प्रत्येक प्लेट्स पाडायची आहे आणि पहिल्या प्लेटवरती आपल्याला अशी नेऊन ठेवायची आहे. जास्त पण लांब लांब ठेवू नका, कारण नंतर तुम्हाला जो शेप आहे तुमचा तो परफेक्ट येणार नाही. त्यासाठी आता ह्या प्लेट्स एकावरती एक ठेवून घेतलेल्या आहेत आपण आणि इथं एक छोटीशी शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपण जे प्लेट्स पाडलेले आहेत ते आपल्या हलणार नाहीत यासाठी किंवा हलू नयेत यासाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा या साईडचं सुद्धा आत्ताच बघा केवढ्या सुंदर प्लेट्स पडलेल्या आहेत, अजून टिप पण नाही दिली तोपर्यंत. तर बघा इथे मी टिप देऊन घेते. टिप एकदम काळजीपूर्वक तुम्हाला इथं टिप देऊन घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीनं आपण त्या साईडलासुद्धा आपल्याला प्लेट पाडून घ्यायची आहे. तर बघा प्लेट पाडत असताना आपण नेहमी सेंटरलाच आपण इथं अशा प्लेट पाडून घ्यायच्या आहेत, उचलून घ्यायचे आणि सेंटरजवळ आपण इथं आणून ठेवायचे आहेत प्लेट सगळ्या. आशा करते माझी ही सांगण्याची पद्धत तुम्हाला म्हणजे लक्षात येत असेल असं, कारण खूप डीपमध्ये सांगितलं आहे मी आणि खूप डिटेल्समध्ये अगदी क्लासमध्ये वगैरे सांगतात त्या पद्धतीने मी तुमच्याशी कसं कटिंग करायचं आणि कशा प्लेट्स पाडायच्या हे सांगत आहे किंवा शेअर करत आहे. तर पहा इथंसुद्धा आपण या साईडलासुद्धा सगळ्या प्लेट्स आहेत त्या खालच्या साईडला पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या हलू नयेत यासाठी आपल्याला इथंसुद्धा एक टिप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं आपण टिप मारून घेतोय. तर पहा इथं आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत खालच्या साईडच्या. आता आपण इथं वरच्या साईडच्या प्लेट्स आहेत त्या रेडी करून घ्यायच्या आहेत. तर बघ एक एक प्लेट आहे ती ओढून घ्यायची आहे, जशी पहिली प्लेट आहे तीच उचलून आपण त्याच्यावरती नेऊन ठेवायची आहे आणि पिन्न सिक्युअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर पहा मी कशा पद्धतीने करते. जरा लक्ष दिलं ना तर तुमच्या एकदम इझिली लक्षात येणार आहे व्हिडिओ किंवा प्लेट्स कशा पाडायच्या आहेत ते. खूप सोपी पद्धत आहे, काहीसुद्धा अवघड नाही आहे याच्यामध्ये. थोडीशी प्लेट आहे ती आपल्याला अशी ओढून घेऊन ठेवायची आहे, म्हणजे मध्ये असं असं लूज वगैरे पडू नये, प्लेट्स व्यवस्थित पडावेत यासाठी. 1 2 3 4, आता 4 झाले आला आणि ही पाचवी शेवटची आपण प्लेट आहे ती इथं पाडून घेतलेली आहे. आणि इथं आपण आता पिन्न सिक्युअर केलेलं आहे त्यावरती आता आपण एक टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ते हलू वगैरे नाही यासाठी. बघा इथं आपण टीपसुद्धा देऊन घेतलेली आहे. बघा किती सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपल्या प्लेट्स आहेत त्या किती एकदम फिनिशिंगमध्ये रेडी झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आपण दुसऱ्या साईडलासुद्धा अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा जो पहिला आहे ती तशीच उचलायची आणि सेंटरच्या जवळ नेऊन आपल्याला ठेवायची आहे एकावरती एक प्लेट. तर बघा अशा पद्धतीने मी उचलली आहे आणि ती पहिल्या प्लेटच्या जवळ आणून तिथं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे किंवा पिन मारून घ्यायची आहे.
तुम्हाला यामध्ये काही शंका वगैरे वाटली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तिथं मी तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जरा जरी काही शंका वाटली तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करा, मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की देईन. अशा पद्धतीनं आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या झालेल्या आहेत, दोनच शिल्लक राहिलेत बघा. थोडं केअरफुली करायचं आहे, कारण थोडं जरी तुमचं इकडं तिकडं वाकडं वगैरे झालं किंवा कमी जास्त प्लेट्समध्ये अंतर झालं तर तुमचा लुक आहे तो चेंज होणार आहे किंवा ते फिनिशिंगमध्ये दिसणार नाही आहे. त्यासाठी केअरफुली तुम्हाला या गोष्टी सर्व करायच्या आहेत. नंतर तुमचं प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला अगदी बिनधास्त प्रॅक्टिस झाल्यानंतर न होणारच आहे, प्लीट्स वगैरे पाडायला तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने जमतील. बघा आता एक शेवटची राहिलेली आहे आपली प्लीट्स, तीसुद्धा आपण आता इथं पाडून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघून घ्या, अजून टिपसुद्धा नाही मारली तर आपल्या यासुद्धा प्लेट्स त्या साईडच्या जशा प्लेट्स एकदम सुंदर पडल्या होत्या तशाच आपल्या या साईडच्या सुद्धा प्लेट्स आहेत त्या अगदी सुंदर पद्धतीने आपल्या इथं झालेल्या आहेत. आणि इथं आपण त्या सिक्युअर करून घेऊया टिप देऊन एक. बघा आपल्या प्लेट्स आहेत त्या दोन्हीही साईडला किती सुंदर पडलेल्या आहेत, वाव मस्तच. त्यावर आता आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा मगाशीच आपण अस्तरला सेंटरला दोन्ही साईडला वर आणि खाली नॉच देऊन घ्यायचा आहे. आणि आपण मेन फॅब्रिकचा सुद्धा जो सेंटर आहे तो आणि अस्तरचा जो सेंटर आहे तो एकमेकावर ठेवूनच इथं आपल्याला एक पिन वगैरे आपण लावून घेऊ शकतो, जेणेकरून नंतर स्टिच करताना ते मेन फॅब्रिक किंवा अस्तर आहे ते हलू नये यासाठी. तर बघा इथं मी पिन्न सिक्युअर करून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा पिन वगैरे वापरू शकता. आणि खालच्या साईडला सुद्धा बघा इथं मी सेंटरला सेंटर जुळवून घेतलेला आहे इथं, आणि इथं सुद्धा मी एक पिन वापरणार आहे. बघा खालच्या साईडनं वरच्या साईडनं आपल्याला व्यवस्थितपणे इथं एक पिन लावून घ्यायची आहे. आता आपण याला टिप देऊन घ्यायची आहे बाहीला, मेन फॅब्रिक आणि आपलं अस्तर आहे ते जोडून घ्यायचं आहे. चारही बाजून आपल्याला जोडून घ्यायचं आहे हे. तुम्हाला जर अजून कोणत्या पद्धतीचे स्लीवचं कटिंग किंवा स्टिचिंग हवं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर बघा केअरफुल इथं आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे आणि चारही बाजूने आपली टिप देऊन झालेली आहे. आणि इथं आता आपण एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे.
आता हे आपला वरचा पार्ट तयार झाला. आता आपण खालच्या साईडनं कशा पद्धतीनं जी लेस होती किंवा जी बॉर्डर होती साडीची ती बॉर्डर आणि मेन फॅब्रिक कसं स्टिच करायचं हे पाहायचं आहे. बघा, हे झाल्यानंतर झालं आणि किती सुंदर फिनिशिंगमध्ये बघा झालेला आहे. आपली जी स्लीव आहे ती वरचा पार्ट पफ बघा किती सुंदर पडणार आहे. विअर केल्यानंतर खूप सुंदर वाटणार आहे हा ब्लाऊज. तर बघा, इथं आता आपण इथं काठसुद्धा घेतलेला आहे साडीचा आणि अस्तरसुद्धा घेतलेला आहे. आणि ते एकमेकावरती ठेवून आपल्याला इथं जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं तुम्ही सेंटरला सेंटर जुळवून इथंसुद्धा एक जी स्टिच आहे ती देऊन घ्यायची आहे. आणि बघा, मी अशा पद्धतीने इथं टिप देऊन घेतलेली आहे आणि असा आपला जो काठाचा पार्ट आहे किंवा काठाचा भाग आहे तो रेडी झालेला आहे. आणि तो आपण इथं आता अटॅच करायचा आहे. वरच्या साईडच्या प्लीट्स वगैरे पाडलेल्या आहेत त्याला. तर पहा, इथं अटॅच करत असताना तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक मी तुम्हाला एक गोष्ट सांगते कशा पद्धतीने अटॅच करायचं आहे ते. त्याआधी आपल्याला बघा इथं एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून तिथं फुगल्यासारखं वगैरे वाटू नये यासाठी. तर बघा, इथं दाबटीप आपण देऊन घेतलेली आहे. आणि आता इथं हे बघा, आपण जे वरच्या साईडच्या पार्टला आपण हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा, जोडून घेत असताना आपण जो खालच्या काठाला जो आपण नॉच दिला होता किंवा सेंटर काढला होता तो सेंटर बाहीच्या वरच्या पार्टचा सेंटर आणि अस्तरचा जो खालचा अस्तर आहे, खालच्या साईडचा जो अस्तर आहे त्याचा सेंटर इथं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा मी कशा पद्धतीनं करते. मध्ये फोल्ड करून घेतलेला आहे, ते शिलाईमध्ये घेऊ नये, घ्यायचं नाही किंवा शिलाईमध्ये येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि असं आपण सेंटरला सेंटर जुळवून इथं पिन लावून घ्यायची आहे आणि इथं टीप देऊन घ्यायची आहे. आणि ही टीप देऊन झाल्यानंतर आपण जसं क्रॉसपट्टी वगैरे ब्लाऊजला जोडताना कशा पद्धतीनं आपण ते ओढून बाहेर काढतो त्या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीची आणि फिनिशिंगमध्ये अगदी सुंदर ही आपली बाही आहे ती रेडी झालेली आहे. तर माझी ही सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. काळजी घ्या स्वतः.